Gavkari Digital मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मराठवाड्यातील विविध विधानसभा मतदारसंघांचा वेध घेत आहोत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे याचं आपण आकलन करत आहोत. परंतु आज अचानक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभा मतदारसंघावर आपण थोडं बोलणार आहोत. आज उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे वैजापूर दौऱ्यावर होते आणि गेल्या महिनाभरापासून वैजापूरचे नगराध्यक्ष तथा 25 वर्षांपासून ज्यांनी वैजापूर नगर परिषदेवर एक हाती सत्ता ठेवलेली आहे, राखलेली आहे, असे डॉक्टर दिनेश परदेशी यांचा भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश होणार अशा चर्चा सुरू होत्या. तर मित्रांनो, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हेच दिनेश परदेशी काँग्रेसमधून भाजपमध्ये आले. गेल्या 25 वर्षांपासून वैजापूर नगर परिषदेवर डॉक्टर दिनेश परदेशी, त्यांच्या पत्नी डॉक्टर शिल्पा परदेशी हे सत्ता राखून आहेत आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांनी काँग्रेसमधून दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवली असून त्यांनी जवळपास दोन्ही इलेक्शनला 40 हजारांच्या घरात मतं घेतली आहेत. तर 40 ते 50 हजारांचं फिक्स मतदानाचं पॉकेट असणारे डॉक्टर दिनेश परदेशी भाजप सोडून आता ठाकरे गटात जाणार या चर्चा गेल्या एक महिन्यापासून सुरू होत्या आणि या चर्चा खऱ्या आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भलेही आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत वैजापूरला प्रवेश घेतला नसला तरीही येणाऱ्या काळात डॉक्टर दिनेश परदेशी हेच ठाकरे गटाचे उमेदवार राहतील अशीच एकंदर परिस्थिती मित्रांनो. कारण की वैजापूरचा आजचा कार्यक्रम जर बघितला आपण तर या कार्यक्रमाला चांगल्या संख्येने मोठी गर्दी होती. शिवसेनेचं जे केडर जे आहे मूळ, जे RM वाणी साहेबांपासून तर नंतर या मतदारसंघातून जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड केलं आणि या बंडाबरोबर राहत तेथील स्थानिक आमदार, विद्यमान आमदार बोरनारे, रमेश बोरनारे यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. तर रमेश बोरनारे किंवा RM वाणी यांच्यानंतर ठाकरे गटाला वैजापूरमध्ये प्रबळ किंवा विधानसभेला बोरनारे यांना किंवा शिंदे गटाला तोंड देईल असा चेहरा उपलब्ध नव्हता आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांनाही अनेक वर्षांपासून नगर परिषदेच्या राजकारणातून नगराध्यक्ष पदाच्या पुढे नैसर्गिकरित्या प्रत्येकाला ती गोष्ट हवी असते की आमदार झाल्यानंतर मंत्री, मंत्री झाल्यानंतर उपमुख्यमंत्री, तसंच नगराध्यक्ष असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल, अशा पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला अर्थातच पुढे विधानसभेचे डोहाळे लागतातच. त्याप्रमाणे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी दोन वेळा तिथे नशीब आजमावले आहे. परंतु इथे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे मित्रांनो की 2014, 2019 भारतीय जनता पक्षाने अनेक लोकांना, मी अनेक लोकांना राज्यातील पक्ष सोडून, त्यांचा पक्ष सोडून भाजपमध्ये येण्यासाठी केलेल्या कारवाया, केलेल्या करामती, आणलेले दबाव आपण सर्वांनी पाहिले. म्हणजे पार हर्षवर्धन पाटलांपासून तर इकडे कितीतरी नेत्यांचे नाव घेता येतील की त्यांनी आपले पक्ष भाजपच्या दबावामुळे सोडत असल्याचे कधीतरी मान्य केलेले आहे आणि हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे, हे उघड आहे. तर असा दबाव टाकून भाजपने अनेकदा मोठे नेते भाजपमध्ये आणले. परंतु आता मित्रांनो, भाजपची आउटगोईंग सुरू झाली असंच एकूण चित्र आहे. कोल्हापूरचे समरजित सिंग घाटगे असतील किंवा मग आता आजच सकाळी धुळ्यातील शिरपूरचे अमरीश पटेल यांनी शरद पवारांची भेट घेतली. अमरीश पटेल जे भाजपचे आमदार आहेत, तिकडे इंदापूरमधून हर्षवर्धन पाटीलही जाऊ इच्छितात आणि अशा अनेक ठिकाणी भाजपमधून किंवा गेवराईचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनीही निवडणूक लढण्याची न लढण्याची घोषणा केलेली आहे. तर भाजपमधून आपली भूमिका किंवा आपले अंग झटकून दूर जाण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी सारख्या उमेदवाराला जर ठाकरे गटामध्ये भविष्य वाटत असेल, ठाकरे गटाकडून जर निवडणूक लढवावी वाटत असेल तर ते नैसर्गिक आहे. परंतु आपण हिंदी पिक्चरमध्ये एक गोष्ट बघतो, बऱ्याचदा अमरीश पुरी असतील किंवा आणखीन काही विलन असतील की त्यांच्या गँगमध्ये एकदा माणूस गेला, एकदा एखादा व्यक्ती गेला तर त्याचं जेव्हा तो त्याला काहीतरी पश्चाताप होतो, त्याला काहीतरी वाटतं की नाही, आता मला इथून आता यातून निघायचंय, तर ते सांगतात की तुम आ तो अपनी मर्जी से सकते हो, लेकिन जाना तुम्हारे बस की बात नहीं है. तसंच कुठेतरी भाजप करत आहे असं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या उदाहरणावरून दिसतंय. कारण की गेल्या 8 दिवसांपासून डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर भाजपने प्रचंड दबाव टाकला आणि अचानक वैजापूर नगर परिषदेचे सीओ मुख्य अधिकारी यांची बदली केली आणि कुठेतरी दिनेश परदेशी यांना की तुम्ही नगर परिषदेमध्ये केलेल्या काही कामाची आम्ही चौकशी लावू आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू, अशी कुठेतरी धमकी, असं कुठेतरी वातावरण निर्माण करण्याचा भाजपकडून प्रयत्न झाला आणि याची उघड चर्चा वैजापूरमध्ये सर्व ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आहे.
तर भाजपने हे सुरू केलेलं दमन जे आहे, ही जी नीती आहे, या नीतीमुळेच 2019 पासून भाजपची रिव्हर्स भाजप येत आहे. भाजपची जी चढता जो आलेख होता तो खाली येत आहे, परंतु परदेशी यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा भाजपनं हे शस्त्र वापरल्याचं दिसतं. परंतु कोंबडा झाकून जरी ठेवला तर तो बाग देणार आहे. परदेशी असतील किंवा आणखीन असे उमेदवार असतील की ज्यांना भाजपमधून बाहेर निघून निवडणूक लढवायची आहे, त्यांना भविष्य शोधायचं आहे, तर ते त्या पक्षामध्ये भाजपच्या विरुद्ध बंड केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मात्र नक्की. धन्यवाद.